क्रांती नगर उंटवाडी येथील खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपी बारा तासात जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक, नाशिक शहराची धडाकेबाज कामगिरी. क्रांती नगर उंटवाडी येथील लक्ष्मण गारे खून प्रकरणात नाशिक पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत बारा तासांमध्ये तीन आरोपींना जेरबंद केले. ही कामगिरी नाशिक गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एक ने पार पाडली आहे. प्रकरणाचा तपशील: लक्ष्मण गारे यांचे त्याच परिसरातील काही लोकांशी वाद झाल्यानंतर आरोपींनी त्यांना जबरदस्तीने स्कूटीवरून उचलून उंटवाडी ते मिलिंद नगर रोडवरील निर्जन स्थळी नेले. त्या ठिकाणी डोक्यामध्ये दगड मारून त्यांचा निर्घृण खून करण्यात आलाय. या प्रकरणाची तक्रार लक्ष्मण गारे यांचे नातेवाईक श्री दीपक गारे यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल केली. गुन्ह्याचा तपास आणि अटक. घटनेचे गांभीर्य ओळखून नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तातडीने गुन्ह्याचा तपास लावण्याचा आदेश दिले. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली दोन पथके तयार करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू झाला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी फुलेनगर पेठ रोड भागात असल्याचं समजलंय. त्या ठिकाणी शोध मोहीम राबवत पोलिसांनी आरोपी शुभम मिरके वय एकवीस वर्ष, अरुण वळवी वय एकवीस वर्ष आणि रिझवान काझी वय एकोणतीस वर्ष यांना अटक केली आहे. तर चौकशीत त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तर पोलीस टीमचे यामध्ये यशस्वी नेतृत्व आहे. गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, विशाल काठे व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेऊन आरोपींना पकडण्यात यश मिळवले. तर नाशिक पोलिसांचेही कौतुक. नाशिक पोलिसांनी देखील तातडीने केलेल्या कार्यवाहीमुळे या गंभीर प्रकरणाचा तात्काळ उलगडा झालाय. या जलदगती तपासासाठी नाशिक शहरातील जनतेकडून पोलिसांच्या या धाडसी कामगिरीचे कौतुक होत आहे. आता आरोपींना पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील स्पॉटला माननीय पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांनी व्हिजिट द्यायला सांगितली होती. तर आम्ही आमचा स्टाफ सर्व तिथं स्पॉटला व्हिजिट दिली. त्यानंतर कड सर यांनी दोन टीम रवाना करून पुढील आरोपितांचा शोध घेण्यास सांगितले होते. मला माझ्या गुप्त बातमीदारानुसार माहिती मिळाल्याने शुभम नावाचा इसम आणि त्याचे साथीदार हे फुलेनगर, रोहिणीनगर ह्या भागात आहे. ती बातमी मी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर सर यांना दिली. त्यांनी दोन टीमला त्या गुन्ह्यातील आरोपितांचा तपास करायला लावला. त्या भागात आम्ही जाऊन तपास केला असता शुभम नावाचा इसम आणि त्याचे दोन साथीदार अरुण, रिजवान काझी असे तीन जण ताब्यात घेऊन पुढील कारवाई करता मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.